देशभक्ती हृदयात ठेवून आपण सर्व इथं आलात. आपल्या सर्वांना सर्वप्रथम सर्वांच्या चरणी, श्री स्वामी समर्थांच्या चरणी, शिवरायांच्या चरणी नमन होऊन सैनिकाबद्दल जे देशप्रेम आपण इथं घेऊन उपस्थित राहिला, आपल्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन मी दोन शब्द सैनिकाप्रती बोलतो. येवला तालुका सैनिक संघटना, रक्षक माजी सैनिक संघटना, येवला तालुका सैनिक ग्रुपच्या वतीने मी सुशिल शिंदे, येवला तालुका सैनिक रक्षक माजी सैनिक संघटना संस्थापक अध्यक्ष या नात्याने दोन मिनिटं आपले घेतो. आपण सर्वांनी थांबलात. आज मी शहीद जवान शहीद झाले, आपण मरण पावले कधीच म्हणत नाही. ते स्वामींनी <coughs> स्वामींच्या चरणी, देवाच्या चरणी अर्पण झाले, त्यांना वीरगती प्राप्त झाली. आज त्यांना वीरमरण आले. बऱ्याच ठिकाणी सैनिक वेगवेगळे रोल निभावतो. रोल कशा पद्धतीने, आता इथंच उदाहरण देतो. जेवढे आमची सैनिक संघटना इथं उपस्थित आहे, एक बॉम्बे इंजिनियरचे जे माइनफील्डचे माइनशी खेळत असतात, दुसरे आमचे आर टीचे जवान आहे जे तोफगाळे गोळ्याच्या स्वरूपात दुश्मनाशी लढत असतात. असे वेगवेगळे इन्फंट्रीचे जवान आहे ते देशाशी गोळ्यांवरती लढत असतात. प्रत्येक ठिकाणी देशावरती जवान तिथंच शहीद होईल असं नाही, तर तो तिथं ती सेवा करत असताना जेव्हा कधी गावाकडे येतो किंवा तिथं येतो आणि त्याला वीरमरण येतं, त्याला वीरच मरण येतं. कारण हे सगळे रोल तो त्या ठिकाणी निभावत असतो. होऊ शकतं कोण दवाखान्यात होईल, कुठं होईल, कुठं होईल, कुठेही असू द्या, सैनिक जिथं पण जातो मरण पावला आम्ही म्हणतच नाही, म्हणणारही नाही आणि म्हणू इच्छितही नाही, म्हणणाऱ्यालाही आम्ही माफ करणार नाही. कारण तो देशासाठी शहीद झालेला आहे, तो ते रोल सगळे पार पाडूनच आलेला आहे. तेव्हा आमचे शहीद सागर पानमळे जवान, त्यांच्या नावातच सागर भरलेला आहे. आणि त्यांच्या आईवडिलांनी, आईने नऊ महिने हृदयात पोटात त्यांचा गोळा ठेवला आणि तो गोळा सतरा अठरा वर्षाचा मोठा केला. त्या बापानेही त्याच्यासाठी खूप मोठं काही हे केलं आणि आपला दोघांनी आईवडिलांनी पोटाचा गोळा देशसेवेसाठी अर्पण केला. आणि तो गोळा तिथं एक देशसेवक सैनिक म्हणून लढत राहिला. त्यानंतर एक स्त्री, एक मुलगी, तिला माहिती असून सुद्धा की माझा नवरा मी ज्याला स्वीकारते सैनिक म्हणून आणि लग्न करते, तर त्या माऊलीचं हृदय सुद्धा खूप मोठं आहे, त्या मुलीचं सुद्धा हृदय मोठं आहे की हे सगळं माहीत असताना ती त्या सैनिकासोबत लग्न करते.
आणि लग्न केल्यानंतरून ती जेव्हा घरी असते तेव्हा तो सैनिक तिथं लढत असतो आणि त्या माऊलीचं हृदय एवढं मोठं असतं, तुम्ही घाबरू नका, तुमच्या आईवडिलांची सेवा करण्यासाठी मी इथं खंबीर आहे. ती शक्ती त्या सैनिकाला ती माऊली देत असते, ती त्याची पत्नी असते. आत्ताच आपण ते दोन चिमुकलेही बघितले, एक मुलगा आणि एक मुलगी. त्या दोघांना फक्त एकच माहीत असतं, पप्पा घरी सुट्टीवर आल्यानंतर पप्पा सोबत खेळायचंय, बागडायचंय आणि पप्पा संग एन्जॉय करायचंय, पप्पा ड्युटीवर जाऊच नाहीये, त्यांचं कायम हृदय बोलत असतं. पण ती मजबुरी असते, देश कर्तव्य असतं का त्याला त्या ठिकाणी जावंच लागतं. हे सगळं माय मोह काय असतील नसतील ते सगळं महाराजांनी सांगितलं, ते सगळे सोडून सैनिक देश सेवा करत असतो. आणि ते गाव असतं जसं की आपलं सावरगाव गाव, स शहीद जवान सागर माळे हे जेव्हा सोडून गेले त्यांच्या अंत्यविधीलाही आमची संघटना होती, आजही आहे आणि कायम सोबत आयुष्यभर त्या परिवारासोबतच राहणार आणि हे गावही राहणार. तर ही जी ताकद आहे त्या माऊलीला, त्या पिताला, त्या लहानशा चिमुकल्यांना, त्या आईला ह्या सगळ्या गावातून, या देशसेवकांतून, या देशातूनच द्यायची आहे आणि ते तुम्ही द्याल. आबा पवार साहेब बी बसलेले आहे, ते पण कान देऊनच ऐकत आहे आणि सत्य घटना आहे की त्यांनी प्रत्येक ठिकाणी साथ दिली, वेगवेगळ्या कार्यक्रमात पण बघत असतो मी त्यांनाही. आणि खास करून जिथं शहीद जवान असतील, संभाजीराजे साहेब पण आहे, त्या ठिकाणी आम्ही कायम बघत असतो, तर ते खांद्याला खांदा देऊन उभेच असतात आणि आजही ते उभेच दिसत आहे मला पण इथं पण. तसाच हा समाज देखील उभा असतो आणि या समाजाने एकच छोटीशी गोष्ट मी तुम्हाला आमच्या संघटनेच्या वतीने, एका सैनिक परिवाराच्या वतीने हात जोडून विनंती करून सांगतो, त्या छोट्याशा चिमुकल्यांना त्याच्या पित्याची कधी आठवण येऊ नका देऊ, एवढं प्रेम त्याला द्या. त्या आईवडिलांना ज्यांनी त्यांचा पोटाचा हृदयाचा गोळा देशासाठी अर्पण केलाय, कधी त्यांना याची जाणीव होऊ नका देऊ का सागर भाऊ तुमच्यात नाही, तुम्ही एक परिवार बनून सागर मुलगा असेल तर मुलगा बनून तिथं त्यांची साथ द्या. आणि त्या लहानशा चिमुकल्यांनाही आणि त्या माव माऊलीला जी त्यांची पत्नी आहे, भाऊ म्हणून कायम ही संघटना तर उभी राहणारच आहे त्या परिवारासोबत, मुलगा म्हणून राहणार आहे. तर ह्या गावाने सुद्धा आई, वडील, भाऊ, बहीण, पिता जे असेल ते, जे तुमच्या वाट्याला येईल ते, त्या भावना त्यांच्या सोबत जोडा आणि त्या परिवाराला एक ताकद द्या. आपण मागतो ईश्वर चरणी प्रार्थना करतो का त्या परिवाराला दुःखातून सावरण्याची शक्ती देऊ. ती ईश्वरच न मागती मागता तुम्हीच ईश्वराचं रूप बनून त्या सैनिक परिवाराला ती शक्ती द्या, सोबत उभे राहा आणि त्या सैनिक परिवाराची साथ द्या. नक्कीच त्या सैनिकाला, त्या परिवाराला याची जाणीव राहील का माझे ती पावले असेल, पती जरी गेले तर गेले नाही, या गावच्या रूपात ती माऊली असेल, आई असेल, वडील असेल, त्यांना तोच आधार बळकट बनवेल आणि नक्कीच त्यांना खरी ताकद ही तुमच्यातून मिळेल, ना की ईश्वरातून. ईश्वर तर प्रत्येकात आहे आणि प्रत्येक आपण जे करतो तेच ईश्वर, आपण जे करतो तेच ईश्वर. आपल्यात चांगली भावना असली तर ईश्वराचा संदेश आहे आणि वाईट असेल तर तो राक्षसांचा. तर आपण कोणत्या भावनेतून येते, आपण स्वतःला ओळखून त्या परिवाराला साथ द्या, एवढीच मी हात जोडून विनंती करतो. आणि परत एकदा संघटनेच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने सागर भाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. जय हिंद, जय शिवराय. असंच प्रेम सैनिकाच्या, सैनिक परिवाराच्या प्रती राहू द्या, ही पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या चरणी विनंती अर्पण करतो, थांबतो. जय हिंद, जय शिवराय.